आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
आदरणीय Vijayrao Khadse साहेब या हे या सर्व धम्मदान करणाऱ्या धम्मदात्यांचे या ठिकाणी स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतोय. या ठिकाणी पहिलं बक्षीस शोभाताई सदाशिवराव वाठोरे, विजय राघोजी पाईकराव, उत्तमराव किसनराव वाठोरे, माधव सुदामराव वाठोरे, पंडित काळूराम वाठोरे यांनी सुद्धा स्टेजवरती यायचं आहे. या ठिकाणी या संगीत संतांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा. आदरणीय Vijayrao Khadse साहेब यांचं सुद्धा आमच्या समितीच्या वतीने या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. त्यांनी वेळातला वेळ काढून या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आहेत. मी समितीच्या वतीने त्यांचं खूप खूप आभार मानतोय. सन्माननीय खडसे साहेब यांना विनंती करतो की आपण आमच्या समितीच्या वतीने जेवढे धम्मदान दिलेले लोक आहेत त्या धम्मदान देणाऱ्या लोकांचं स्वागत आपण शब्दसुमनाने आणि या सर्व दात्यांचं स्वागत करून आपण करावं असं मी आपणास विनंती करतो. आताच लगेच.
महान कारुणिक तथागत भगवान बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव परमपूज्य पिता बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, एकंदरीत फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराप्रती विनम्र अभिवादन करतो. आणि आज या ठिकाणी चातारीवासियांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकतीस एकशे एकतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं भव्य संगीतमय आणि गीत गायन महास्पर्धेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. यासाठी ज्या ज्या धम्मदान केलेल्या माणसांचा सत्कार सुद्धा या ठिकाणी झालेला आहे. काही माणसं आहेत, काही माणसं आली नाही. बक्षीस सुद्धा या ठिकाणी अनेक लोकांनी या ठिकाणी पहिलं बक्षीस, दुसरं बक्षीस, तिसरं बक्षीस, चौथं बक्षीस, पाचवं बक्षीस, मग शोभाताई सदाशिव वाठोरे यांचं पहिलं, विजय राघोजी वाट पाईकराव यांचं दुसरं बक्षीस पंधरा हजाराचं, उत्तमराव किसन वाठोरे यांचं तिसरं बक्षीस दहा हजाराचं, माधवराव सुदाम वाठोरे यांचं सात हजाराचं चौथं बक्षीस आणि पाचवं बक्षीस डॉक्टर पंडित काळूरामजी वाठोरे यांचं सहा हजाराचं. या तमाम बांधवाचे मनापासून आभार, ज्यांनी या मंडपासाठी, चेअर्ससाठी, भोजनासाठी, याशिवाय पाण्यासाठी, वेगवेगळ्या आणि इतर खर्चासाठी ज्यांनी ज्यांनी या पद्धतीनं धम्मदान दिलं त्या तमाम धम्मदान करणाऱ्या बांधवांचं समितीच्या वतीनं मी मनापासून आभार आणि ऋण व्यक्त करतो. या आयोजन समितीनं अत्यंत सुंदर अशा पद्धतीनं गीतगायन स्पर्धेच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं, त्याबद्दल सुद्धा धन्यवाद देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर जे आजचे परीक्षक आहेत या ठिकाणी, ते सुद्धा चांगले गायपट्टीचे गायक आहेत. तेव्हा या सगळ्या बाबीच्या संबंधानं बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की माझं एक तासाचं भाषण आणि गायकाचं एक गाणं हे कैकपट जास्त आहे आणि त्या गायनाचा कार्यक्रम त्या ह्याचा दिला एवढ्यावरच हे भागणार नाही, तर जे ग्रामीण भागामध्ये खेड्यामध्ये राहणारे जे कलावंत आहेत त्या कलावंताला आपली कला सादर करण्याच्या संधी या निमित्तानं चातारीवासी आणि आयोजन समितीने ती चांगल्या पद्धतीची संधी ग्रामीण भागातील कलावंताला या ठिकाणी उपलब्ध करून दिली आणि त्यामुळे निश्चितच त्यांची प्रेरणा या ठिकाणी त्यांची वाढणार आहे. मला या ठिकाणी या बाबीच्या संबंधानं जे गायक आहे, कलावंत आहेत, त्यांची कथा आणि व्यथा जी फार मोठी पट्टीचे गायक आहेत त्यांचा भाग सोडून द्या, पण जी आमची ग्रामीण भागात राहणारी कलावंत मंडळी आहे, जी गाण्याचं काम करतात, त्यांचे हाल फार बेकार आहेत. त्यांच्या घरामध्ये त्याची बायको त्याला चांगलं म्हणत नाही, माय चांगली म्हणत नाही, बाप चांगलं म्हणत नाही. एखाद्या गायकाचं लग्न जर झालं नसेल तर मायबाप चांगले म्हणत नाही, मोठा भाऊ चांगला म्हणत नाही. इतका विदारक चित्र या गायकाचं आहे. गायन हा एक छंद आहे, गायक हे वेडे आहेत, गायक हे पागल आहेत असं जर म्हटलं तर या ठिकाणी वावगं ठरत नाही. एखाद्या गायनाचा कार्यक्रम आहे म्हटल्याच्या नंतर मग कुठला पट्टीचा गायक, मुंबईचा कुठला गायक बोलावल्याच्या नंतर आमचे गायक मिळेल त्या वाहनानं, मिळेल त्या गोष्टीनं, थंडी असेल, ऊन असेल, वारा असेल, पाऊस असेल, तर त्या ठिकाणी ते कार्यक्रम ऐकायला धावून जातात. मला आठवतं एकदा प्रल्हाद शिंदे आमच्या मुळावला एका कार्यक्रमाला आले आणि कालवा शाहीर दयानंद साबळे प्रल्हाद शिंदे साहेबाला, प्रल्हाद दादाला म्हणाले, दादा तुम्ही वारंवार यावं, आमच्या भेटी व्हाव्यात, आमचं दर्शन करावं, आम्हाला दर्शन द्यावं असं वाटतंय. वामन दादा म्हणाले, मी काय त्या प्रल्हाद कृष्णा शिंदे सारखा माणूस नाही, उठलं की सुटलं, निघलं आलो. मी एकदा एका गावात जर गेलो तर पुन्हा त्या गावात येत नाही, मी पुन्हा तुमच्याकडे येणार नाही. तुम्हाला नाही दादा दर्शन होते, तुम्हाला दर्शनच जर घ्यायचं झालं तर मुंबईला या म्हणले.
प्रल्हाद दादाचं त्या ठिकाणी बरोबर होतं, मी त्यांच्यावरती टीका या उद्देशानं बोलणं, पण आमच्या ग्रामीण भागात राहणाऱ्या गायकाची अवस्था मी त्यांना सांगितलं की दादा, ह्या लोकांची ग्रामीण भागातली आज आपली परिस्थिती बाबासाहेबांच्या कृपेनं खूप चांगली आहे, पण अगोदर आपली परिस्थिती वाईट होती. शाहीर दयानंद साबळेचा कार्यक्रम रावणगावला घेतला होता साहेब, एकावन्न रुपये फी, तुम्ही होते त्या कार्यक्रमाला, एकावन्न रुपये फी, दहा रुपये ऍडव्हान्स दिला. त्याच्यानंतर गाव लयच लहान आहे, वर्गणी जमा झाली नाही म्हणले, एकवीस रुपये दिले. शाहीर दयानंद साबळेला आणायचा खर्च मला करावा लागला. हे असं विदारक चित्र समाजाचं आणि गायकाचं होतं. मी याच्यासाठी म्हणत होतो, त्या दिवशी मी त्या प्रल्हाद दादाला सांगितलं, ही जी गायक मंडळी आहे हे रोजाला जातात, रोजाचे पैसे जर संध्याकाळी नाही आले, दत्ता बर्डे शाहीर गायक कवी गायक शाहीर दत्ता बर्डे वारलेत, ते मुळावचे होते, फार प्रसिद्धीच्या झोतात नाही आले. त्याच्या आईनं काम केलं, एक किलो दीड किलो ज्वारी आणली, जात्यावर दळली आणि कन्या करून खाल्ल्यान कार्यक्रमाला ऐकायला आला दादा तुमच्या. त्यावेळेस प्रल्हाद दादाच्या डोळ्यामध्ये पाणी आले. आणि म्हणून ही आमच्या कवी गायकाची अवस्था, पट्टीचे जे गायक असतील ती वाईट आहे. आज या ठिकाणी तुम्ही जर एखाद्या गायकाला आपण जर एकावन्न हजार रुपये, चाळीस हजार रुपये, पंचवीस हजार रुपये जर फी दिली, काहाला पंचवीस हजार पाहिजे म्हणतो. हे अलीकडचा बँजू वाजवणार पैसे अलग घेते, तबला वाजवणारा त्याच्या घरी लेकरं बाळात, त्यालाही पोट आहे, त्याच्याही जवळ काहीच नाही, आणि काही दिवसामध्ये त्यांना या ठिकाणी हे काम करावं लागते. आमचे करंजीचे शाहीर पोट धरू धरू हसायले. ही वस्तुस्थिती मला माहित आहे. मी अशा कलावंताच्या स्टेजवर या राज्याचे मंत्री संजय बाबू देवतळे असताना सांस्कृतिक कार्यमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, या राज्याचे गायक विष्णू शिंदे यांनी एक कार्यक्रम कलावंताचा ठेवला होता. त्या कार्यक्रमामध्ये मी बोललो, त्यावेळेस या सगळ्या गोष्टी व्यथा मांडल्यात. महाराष्ट्रातले तमाम समाजाचे गायक म्हटले की तुम्हाला या ठिकाणी या कलावंताची जाणीव आहे. मी थोडस अगोदर ह्याच्या अगोदर हे काम केलं, थोडस याच्या अधीन गेल्यामुळं आवाजावर परिणाम झाला आणि तेव्हापासून माझा आवाज लांब झाला. एक थोडस कलावंताला ह्या गोष्टीचं पथ्य आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं मी प्रार्थना करतो की आपण बुद्धाचे अनुयायी आहोत, आपण बाबासाहेबाचे अनुयायी आहोत. या गोष्टीपासून आपण जर थोडस, मी होतो याच्यामध्ये नम्रपणे कबूल करतो, त्याच्यामुळे माझा आवाज गेला. मी चांगलं गायचा, मी रोशन बाबू कव्वालच्या फाईटमध्ये मी त्यांच्या पाशागात बसलो नाही, पण रोशन बाबू कव्वालच्या फाईटमध्ये गायला शाहीर साबळेला घेऊन बसलो होतो.
तेव्हा त्याच्यामुळं पण ह्या गोष्टी ज्या आहेत त्या माणसाला माणसातून उठवते, समाजातून उठवते, धम्मातून उठवते. याचा अर्थ कळला नसेल तर याला सुरामेर हे मध्य पमादठाना वीरमणी म्हणतात. त्याच्यामुळं माणसाच्या जीवनाचं वाटोळ होते. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं अत्यंत सुंदर कार्यक्रमाचं आयोजन केलं. मी आयोजन समितीला मनापासून धन्यवाद देतो. आलेल्या सर्व गायक कलावंतांचं मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांच्या कलागुणाला या ठिकाणी वाव मिळणार आहे. बक्षीस पूर्ण प्रत्येकाला मिळणार नाही, पण ज्यांना काही मिळेल, पण तुमची कला गुण दाखवण्याची संधी. नाहीतरी आमच्या गायकाला पैसे नको, गाणं म्हणायला भेटलं, छाती वाजवायला भेटली की आमचं बस समाधान झालं. या ठिकाणी अशा पद्धतीचे आमची कलावंत मंडळी याच्या समाधानावर जगणारी माणसं आहेत, अडचणीत मार्ग काढणारी माणसं आहेत. त्या तमाम कलावंताचं मनापासून स्वागत करतो. आपण भरभरून दाद द्यावी. आयोजकांनी, संयोजकांनी मला या निमित्तानं दोन मिनिटं स्वागत करण्याची आणि कलावंताच्या संबंधानं आभार व्यक्त करण्याची संधी दिली, त्याबद्दल मनापासून मी आयोजन समितीच्या आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.